हिरव्यागार सुपारीच्या बागांमधून वाट काढत मी निघाली आहे हर्णे बंदराकडे. नमस्कार, मी आहे स्नेहा आणि मी आज जाते हर्णे बंदरावर असणाऱ्या सुवर्णदुर्ग किल्ल्यावर. हर्णे बंदर हे कोकणातलं प्रसिद्ध मासेमारी बंदर आहे. इथे बरीचशी कोळी वस्ती आहे. त्या बंदरावरची प्रत्येक हालचाल माझं लक्ष वेधून घेत होती. स्थिरावलेल्या बोटी, त्यावर फडकणारे रंगीबेरंगी झेंडे, मच्छीमारांची दोरखंडाची गुंडाळी, बोटीतले प्लास्टिकच्या पिशव्यांमधून मासे घेऊन चाललेले काही लोक, किती वेगळं जग भासत होतं हे. अगदी एक तास वाट पाहिल्यानंतर बंदरावरच्या बोटीने मी निघाली आहे सुवर्णदुर्ग किल्ल्यावर. बोटीने जायचं म्हणून मला जरा जास्तच एक्साइटमेंट होती. The father of Indian Navy अर्थातच श्री छत्रपती शिवाजी महाराज यांनी हा किल्ला 1660 साली आदिलशहाकडून जिंकून स्वराज्यात आणला व त्याची डागडुजी केली. सुरुवातीलाच असणाऱ्या गोमुखी आकाराच्या महाद्वाराने किल्ल्यात प्रवेश होतो. तिथे भिंतीवरील मारुतीचे व उंबरठ्यावरील कासवाचे शिल्प लक्ष वेधून घेते. आत दोन्ही बाजूला दोन देवरी होत्या. तिथून काही अंतरावर आम्हाला खोल पाण्याची टाकही बघायला मिळाली. आत गेल्यावर ना किल्ल्यावरून समुद्राकडे जाण्यासाठी एक चोर दरवाजाही आहे. किल्ल्यावर बांधलेले बुरुज, दरवाजे, भिंती किल्ल्याच्या तसेच मराठा साम्राज्याच्या भक्कमतेची साक्ष देतात. तिथले तोफांचे अवशेष कितीतरी पेटलेल्या युद्धांची महती सांगतात. किल्ल्यावरून सर्व बाजूंनी समुद्रावर लक्ष ठेवता येते. बाजूलाच असणारे फतेहगड, गोवागड, कनकदुर्ग किल्ल्याला जागता पहारा देतात. ज्याचे आरमार त्याचा समुद्र ही युक्ती जाणून प्रत्येक व्यापारी देश आपला समुद्रावरचं स्थान बळकट करत होता आणि म्हणूनच महाराजांनी दूरदृष्टीने मराठा साम्राज्याचे बलाढ्य आरमार स्थापन केले. यात त्यांनी स्वतःचे काही जलदुर्ग बांधले व काही स्वराज्यात आणले आणि याच आरमारच्या कारवाया आरमार प्रमुख सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या नेतृत्वाखाली सुवर्णदुर्गावरून होत असे. न जाणो इंग्रजांच्या अनेक लढाऊ जहाजांच्या जखमा या किल्ल्याने अंगावर झेलल्या होत्या आणि तरीही तो आज दिमाखात महाराजांची व स्वराज्यासाठी रक्त सांडलेल्या कान्होजी आंग्रेंसारख्या योद्ध्यांची ताकद दाखवत होता.